सर्वांना नमस्कार. Ajay lngawale sir या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश करीत आहोत आणि हे नवीन वर्ष आपण अत्यंत आरोग्यमय, आनंददायी व अत्यंत चांगले संकल्प घेऊन आपल्यासाठी येईल अशी आपणा सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर आपण आज आता तुम्ही समोर पाहिला तर हा आपला जो रस्ता आहे हा सातारा धावडशी रोड आहे. आपल्या घरापासून एक शंभर ते दीडशे फूट आहे साधारणपणे अंतर. तर मला आज तुम्हाला जो काही विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे तर तो लॉकडाऊनच्या काळातला थोडासा मांडायचा आहे. आपण लॉकडाऊनचा काळ पाहिला दोन हजार वीसला, माझ्या मते फेब्रुवारी मार्च या दोन महिन्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला भारतामध्ये कोविड नाईन्टीनचा मोठ्या प्रमाणात प्रसार झालेला दिसून आला. त्यानंतर सगळं जग थांबलं असं म्हटलं गेलं. औद्योगिक जगत असेल, आर्थिक जगत असेल किंवा आपल्या बाकीच्या सगळ्या जे रोजगार असतील तर ते सगळे थांबले. आणि त्यानंतर पहिल्या लॉकडाऊनमध्ये माझ्या मते एक अडीच ते तीन महिने आपण सर्वजण, आता आमच्या या जर घराचं तुम्ही लोकेशन पाहिलं तर आम्ही पहिल्यापासूनच social डिस्टन्सिंग पाळून आहोत असं म्हटलं तरी चालेल. कारण आमच्या शेजारी पलीकडं बघा, हे शिंद्यांची घरं आहेत पलीकडं, त्यानंतर ही पलीकडचे हे इकडे शेजारी आहेत आमचे मागे ही घरं, त्यानंतर ही मागची अशी घरं, असे आमचे शेजारी तसे खूप प्रत्येकानं आपापल्या शेतात घरं बांधली. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये आपला गावठाण कमी असल्यामुळं बरेचसे जे गावातील नागरिक होते त्यांनी आपापल्या शेतामध्ये त्या काळात मग झोपड्या असतील, छपरं असतील साधी. आता आपलं हे इथं जे गोठ्याचं शेड आहे याच्या पलीकडंच आपलं छप्पर त्यावेळी एकोणीसशे पासष्ट सहासष्ट साली आमच्या आजोबांनी बांधलं. आणि त्यानंतर मग ही आपली सगळी शेती इथं, ही सगळी शेती आपली साधारणपणे इथं जी होती ती शेती सगळी एका जागेवरच शेती होती. आता त्यात थोड्याशा वाटण्या वगैरे झाल्या तरी पण इथं आपली नाही म्हटलं तर एक अडीच ते तीन एकर शेती आहे आपली एकत्र. तर म्हणजे कोविड काळ हा भयंकर काळ आपण सगळ्यांनी पाहिला आहे आणि कोविडनंतर खऱ्या अर्थानं आपण मानवी जीवन बदललं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण कोविडच्या काळात जो एक म्हणजे आधुनिकतेचा रंग चढलेला होता समाजाला किंवा एक अत्यंत मॉडर्निटीकडे आपली वाटचाल होती. ती आपल्याला कोविडच्या दोन हजार वीसच्या जी काही महामारी आपण म्हणतो किंवा साथ म्हणतो आपण कोविडची, तर त्या साथीच्या आजारात सर्वांना लक्षात आलं की आपण कितीही भौतिक सोयीसुविधा वाढवल्या किंवा आपण कितीही वस्तूंच्या कृत्रिम जगतात वावरत राहिलो तरीही आपल्याला आपला जो मूळ म्हणजे मानवी जीवन आहे किंवा आपले नाते आहेत किंवा मानवाचं स्थान आहे हे अत्यंत निसर्गाच्या पुढं किती क्षुल्लक आहे हे आपल्याला त्या कोविडच्या महामारीनं दिसून आलं. आता आमच्या बाबतीत जर म्हटलं तर आमचे आजोबा बळीराम रामचंद्र इंगवले, जे की आता पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्यांचं निधन झालं वयाच्या नव्याण्णव्या वर्षी. तर पहिल्या लॉकडाऊनमध्ये आमचे दोन्ही चुलते मुंबईला ती कुटुंब आमची अडकली, कुर्ल्याला, डोंबिवलीला. आणि आजोबांचं आमच्या म्हणणं सारखं, अरे आपली ती कुटुंब इकडं अडकले तर काय करता येईल, त्यांना इकडं बोलवून घ्या. पण लॉकडाऊनच एवढा कडक होता की आपल्याला काही करता आलं नाही. तर मग थोडंसं म्हणजे काही गोष्टी अशा प्रशासनाच्या सवलती मिळत गेल्या आणि त्यानंतर मग आमचे हे दोन्ही चुलत्यांची कुटुंब असतील तर ते इकडं गावाकडं आले. म्हणजे दरवर्षी त्यांची तर शेती जाऊन येऊनच ते करतात, त्यामुळे त्यांचं येणं जाणं पहिल्यापासून असतंच. पण कोविडच्या काळात आम्ही सगळेच सहकुटुंब सहपरिवार इथं एकत्र जवळपास एक तीन चार महिने सगळेच एकत्र गावी राहिलो. त्यामुळं आमचे जे नात्यांचे बंध होते ते अगोदरच घट्ट होते, ते परत आणखी दृढ झाले. तर त्यानंतर मग मात्र आपण या चार पाच वर्षामध्ये तर खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे अगदी आमचं बहिणी असतील आमच्या, आम्ही सात भावंड, सख्खे चुलत असं मिळून सात भावंड, आम्ही सातही जण खूप चांगल्या पद्धतीने आम्ही आमच्या आयुष्यात यशस्वी झालेलो आहोत. तर आमचं गेट टुगेदर नेहमी आमची यात्राच असते मे महिन्यामध्ये. त्यामुळं सगळे आमचे भाचे मंडळी सगळे, कंपनी सगळी, त्यानंतर आमची मुलं सगळे जवळजवळ सगळे मिळून एक लहान मुलं वीस बावीसपर्यंत जातात, म्हणजे असं एकत्र सगळी झाली की. त्यामुळं मग यांचं उन्हाळ्यात सगळं एन्जॉयमेंट सुरू असते. मला एकच म्हणायचं आहे की आपण पैसा तर कोण कोणाला देतं नाही देत तो विषय वेगळा आहे, पण आपण आपुलकी, प्रेम, मानवता ह्या गोष्टी तर सहज आपण दृढ करू शकतो. म्हणजे या तर काय आपल्या त्याच्यासाठी काही पैसे जास्त खर्च करावे लागत नाहीत. आपला हेतू स्वच्छ असेल, आपलं मन स्वच्छ असेल तर आपण खूप चांगल्या प्रकारे आपल्या माणसांमध्ये रमू शकतो आणि खूप चांगल्या प्रकारे आयुष्याचा आनंद घेऊ शकतो.
कारण जीवन हा सुद्धा एक प्रवास आहे, आपण पाहिलं. आणि हा प्रवास जर सुंदर करायचा असेल तर आपल्या माणसांची साथ आपल्याला हवी असते. आणि काही गोष्टी योगायोगानं घडतात. त्याच कोविडच्याच काळात मी साताऱ्यात जागा घेतली होती. आम्ही व्यवहार केला जागेचा. माझ्या मते शिवजयंती दिवशी आमची बैठक झाली आणि नंतर त्यांना टोकनसुद्धा दिलं. नंतर लक्षात आलं की लॉकडाऊन लागलं आहे, सगळेच गावाकडे येत आहेत आणि आपण साताऱ्यापासून अत्यंत जवळ, म्हणजे एक सात किलोमीटरवर आमचं जर माझी शाळा आहे तीच एक सात ते आठ किलोमीटरवर आहे आणि खूप जवळचा रस्ता आहे. आता हा डांबरी रस्ता आहे आपल्या घरापासून पन्नास शंभर फुटावर, म्हणजे मी अगदी सोळाव्या मिनटात शाळेत पोचतो. मग म्हटलं चला आता इथं सगळे social डिस्टन्सिंग पाळत आहेत, तर नियतीनं आपल्याला संधी दिली की आयुष्यभर आपण खूप चांगल्या प्रकारे आपलं social डिस्टन्सिंग मेंटेन करू शकतो आणि आपल्या कुटुंबात आता मग त्यामुळं काही इथं बाकीचे आमचे जे शेजारी वगैरे आहेत तिथील मुलं वगैरे येणं जाणं हे म्हणजे अगदी एक चार आठ दिवसातून कधी सुट्टी असेल एकमेकांना शाळांना, त्यावेळी मुलं इथली भेटतात आणि खूप चांगल्या प्रकारे प्रत्येकजण आपापल्या घरात शेतीत तिकडं तिकडं मदत करतात. त्यानंतर म्हणजे सगळ्याच मुलांना इथं आपलं उद्योगीच सगळं जीवन जगण्याची सवय आहे. हे प्रत्येक कुटुंब तुम्ही पाहिलं तर इथं स्वावलंबी आहे. प्रत्येक कुटुंबातून एकतरी सरकारी नोकरदार आहे. तर हे कशामुळं? तर कुठल्याही प्रकारचं एकमेकांच्या जीवनात हस्तक्षेप नाही आणि आपापला उद्योग करायचा, आपलं आपलं कष्ट करायचं, आपल्या मुलांचं भवितव्य असेल त्याच्यासाठी झटत राहायचं, तसंच गावच्या विकासातसुद्धा योगदान देत राहायचं. खूप चांगल्या प्रकारे आमचं गाव पहिल्यापासूनच म्हणजे सुशिक्षित असल्यामुळं आणि साताऱ्याच्या अगदी जवळ असल्यामुळं म्हणजे शिक्षणाच्या सोयीसुद्धा पहिल्यापासून मिळत गेल्या. म्हणजे आमच्या गावात त्या काळात प्राथमिक शाळा माझ्या मते चौथीपर्यंत होती जुन्या काळात, म्हणजे साठ सत्तरच्या दशकामध्ये आमचे वडील असतील किंवा चुलते असतील. त्यानंतर मग इथून मुलं सातारला प्रतापसिंह हायस्कूलला जायची राजवाडा परिसरात आणि ते सगळं चालतच होतं. म्हणजे इकडून आपलं शॉर्टकट रस्त्याने जात जात किमान त्यांना एक जाण्यासाठी एक तास ते सव्वा तास त्या काळात लागत असे. आता रस्ते झालेत, रस्ते वळणावळणामुळं असल्यामुळं थोडंसं जरा फिरून जावं लागतं, पण तरीसुद्धा आताचं सुसह्य आहे. त्या काळात काही गाड्या नव्हत्या, एस टी नव्हत्या. आता ह्याच जो रस्ता आपण समोरचा पाहतोय या रस्त्याला त्या काळात म्हणजे असं म्हणतात, म्हणजे आमचे वडील वगैरे सांगतात की एकोणीसशे सत्तर ऐंशीपर्यंतच्या काळातसुद्धा या रस्त्यानं श्रावणात गुडघा एवढा चिखल असायचा. म्हणजे सुधारणा होत गेलेल्या आहेत, त्याचा आपल्याला लाभ मिळत आहे. आता आज थंडी खूप आहे जरा, त्यामुळे थोडंसं बोलतानासुद्धा व्यत्यय येतो आहे, पण छान आहे. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या या पहिल्या सकाळी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सुसंवाद साधता येतो आहे. आणि काय गोष्टी असतात की आपण आपला भूतकाळ असेल, आपला परिसर असेल, म्हणजे असं म्हटलं जातं की भूगोलाच्या भूपृष्ठावर इतिहासाची युद्ध खेळली जातात, तसंच या भूगोलाच्याच भूपृष्ठावर मानवी वस्त्या असतील किंवा मानवी जीवनशैली असतील किंवा विविध मंदिरं असतील किंवा विविध शिल्प असतील, तर ही सगळी या भूगोलाच्याच भूपृष्ठावर आपण उभी केलेली आहेत मानवानं. आणि हा सगळा जुना इतिहास आपण म म्हणजे मला तर पहिल्यापासून खूप आवडायचं. आता आमच्या आजोबांचं जवळजवळ नव्याण्णव वर्षापर्यंत ते हयात होते. म्हणजे अगदी एकोणीसशे बेचाळीसचा मुंबईचं आंदोलन, त्यावेळी आमचे आजोबा गोदीमध्ये हमाल होते मुंबईला. खूप चांगल्या म्हणजे अशा वीरश्रीयुक्त गोष्टी ते सांगायचे. वडील आमच्या आर्मीमध्ये होते, चुलते दोन्ही पण खूप चांगल्या पद्धतीनं मुंबई म्हणजे आहे चांगलं जे काय कौटुंबिक वारसा आहे आमच्याकडं तो आहे. त्यामुळे ते आम्हाला माहीत आहे काय गोष्टी कोणत्या कोणत्या कसं कसा समाजात बदल घडून आलेला आहे. तर ठीक आहे, आज काय जास्त बोलत नाही, जास्त वेळ तुमचा घेणार नाही. नवीन वर्षाचं आपण सर्वांनी स्वागत केलेलंच आहे. या नवीन वर्षात आपण संकल्प एक चांगले छान करूया की आपलं जे काही जीवन आहे ते खूप चांगल्या प्रकारे कसं जगता येईल यासाठी म्हणजे आपण निस्वार्थ वृत्तीनं रोजचा दिवस व्यतीत केला, आपलं आपलं काम रोजचं रोज व्यवस्थित केलं तर आपल्या पुढं कोणत्याही कामाचा पसारा पडणार नाही, म्हणजे पेंडिंग कामं राहणार नाहीत. आणि हा उद्देश आपण आज पहिल्या दिवसापासूनच ठेवला आणि खूप चांगल्या पद्धतीनं हे आपलं आयुष्य जर व्यतीत करायचं असेल तर रोजची कामं रोज पूर्ण करायची आणि ज्यावेळी सुट्टी असेल, निवांत वेळ असेल, त्यावेळी आपण आपल्या स्वतःचे छंद असतील किंवा आपलं आरोग्य असेल या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. एवढीच आपणा सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.